सगळ्यांना माहिती आहे की शिक्षक पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाची आचारसंहिता गेल्या या सव्वीस तारखेपर्यंत सुरू आहे. त्याच्यामुळे तहसीलदार कार्यालयामध्ये लोकांचे जे दाखले बनवले जातात त्यासाठी वेळ लागत आहे. त्याच्यासाठी हा कॅम्प आम्ही आज इथे आयोजित केलेला आहे. जवळजवळ हजार ते पाचशे लोक इथे कॅम्पचा लाभ घेणार आहेत. इथे ज्येष्ठ नागरिक असतील, उत्पन्नाचा दाखला असेल, तुमचा डोमिसाईल सर्टिफिकेट असेल, हे सगळे दाखले आपण इथे लोकांना देणार आहोत आणि येत्या चार दिवसामध्ये हे दाखले लोकांना घरपोच मिळणार आहे. नाही, त्याच्यासाठीच आपण हे दाखले वाटपचा कार्यक्रम इथे लावलेला आहे, जेणेकरून जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना कुठल्याही ऍडमिशनच्या वेळेला त्रास होऊ नये, त्यांचे दाखले त्यांना मिळाले पाहिजे, याच्यासाठी हा दाखले वाटपचा शिबिर. आता तरी एक चारशे ते पाचशे लोक इथे बारा वाजेपर्यंत आलेले आहेत. चार वाजेपर्यंत आमचा कार्यक्रम आहे. एक हजार लोक याचा लाभ घेतील अशी अपेक्षा आम्हाला आहे.